नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्य परिवहन महामंडळाच्या दिग्रस आगारामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस एक आठवणीतील दिवस म्हणून ठरलेला आहे, कारण की या आगारातील दोन कर्मचारी या दिवशी सेवानिवृत्त झाले, तर एका अधिकाऱ्याचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यामध्ये लिपिक श्री बंडोपंत केशवराव मुजबुले यांना सेवानिवृत्ती प्रदान करण्यात आलेली आहे. त्यांनी सुदीर्घ अशी सेवा प्रदान केलेली आहे. चालक श्री उत्तम जाधव यांना देखील या प्रसंगी निरोप देण्यात आला. त्यांनीही उत्कृष्ट सेवा प्रदान केलेली आहे. तर दिग्रस आगार व्यवस्थापक श्री जानकीराम आठवले यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्री बंडोपंत मुजबुले यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि कलर टी व्ही भेट स्वरूप प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला ए टी आय प्रामुख्याने अजित डिप्परकर साहेब उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लिपिक श्री बाबूसिंग पवार, सय्यद नदीम, श्री विनोद चव्हाण, श्री सुधीर मुडे आणि आगारातील महिला कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. दिग्रस आगारातील कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना भावी आयुष्यासाठी भरभरून अशा शुभेच्छा देखील दिलेल्या आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.